नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. तर Magel tyala solar योजनेमध्ये आज 2 वाजता जीके एनर्जी ही कंपनी तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये पाहायला मिळणार. त्याच्यासोबतच तुम्हाला 2-3 कंपन्या आणखी ज्या नवीन नवीन कंपन्या आहेत त्या पाहायला मिळणार. तर तुम्ही जाऊन वेंडर सिलेक्शन करू शकता 2च्या नंतर. 2 वाजता जवळपास कंपनी येणार आहे मित्रांनो. आणि एक नवीन गोष्ट, Magel tyala solar योजनेमध्ये जे काही नवीन आपण फॉर्म भरतो त्याच्यामध्ये थोडाफार चेंजेस केलेला आहे. आधी लगेच पेमेंट करायला ऑप्शन येत होता, आता पेमेंट करायला ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळत नाही. तर तो पण आज पाहायला मिळतो. आपण तो कशा पद्धतीने पेमेंट करायचा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर आपण आलो Magel tyala solar योजनेच्या होम पेजवर. तर ह्या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी सर्व्हिसमध्ये हा अप्लाय, ॲप्लिकेशन स्टेटस आणि मेक पेमेंट तीन ऑप्शनपैकी तुम्हाला मेक पेमेंट ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. हा तर तुम्हाला माहीतच आहे, पण तुम्ही आता जाऊन बघू शकता तुम्हाला पेमेंट करायला ऑप्शन आलेला आहे. तिथे तुम्ही आता पेमेंट लगेच करू शकता. आज रविवार आहे, आज जर पेमेंट केला तर तुम्हाला उद्याला ॲक्सेप्ट करून घेतील महावितरणमध्ये. ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला वेंडर आल्यानंतर निवडता येऊ शकतो. ठीक आहे. तर ह्या पद्धतीचा हा असा आहे. आधी तुम्हाला लगेच करता येत होता पेमेंट, आता ड्रॉपमध्ये सेव्ह होतो. जोपर्यंत तुम्ही पेमेंट नाही करत तोपर्यंत तुमच्या अर्जाची प्रक्रिया पूर्ण नाही होत. तर ह्या ठिकाणी आपण एकदा प्रयत्न केला होता, त्याच्यामुळे तुम्हाला हा रद्द करा ऑप्शन दाखवतो. तुम्हाला असा ऑप्शन येणार नाही, डायरेक्ट पेमेंट करासाठी पे करा म्हणून ऑप्शन येईल. तर तुम्ही करू शकता. धन्यवाद.